साताऱ्यातील स्मृती उद्यानात 75 फुटाचा राष्ट्रध्वज उभारण्याचा सातारा नगरपालिकेकडून ठराव मंजूर. सातारा शहरातील सेवन स्टार इमारतीच्या समोर वाहतुकीस अडथळा आणणाऱ्या फळविक्रेत्यांवर सातारा शहर वाहतूक शाखेची कारवाई. माण तालुक्यातील दहिवडी येथे भरधाव पिकअपला वाचवताना चालकाचा नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर पुलावरून खाली कोसळला. या अपघातामध्ये चालक गंभीर जखमी. सातारा तालुक्यातील वाडेफाटा येथे वाहनाच्या धडकेत एकाचा मृत्यू, अज्ञात चालकावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा जिल्ह्यात कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान 2,00,400 रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेने केला जप्त. सातारा शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य. सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वाडकर यांचा सातारा नगरपालिकेला उपोषणाचा इशारा. सातारा नगरपालिकेच्या कामचुकार कर्मचाऱ्यांची चौकशी करण्याची सामाजिक कार्यकर्ते दिलीप भोसले यांची मुख्याधिकाऱ्यांकडे मागणी. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धर्मवीर ज्वालेचे वाई शहरात आगमन. लाखानगर येथील विठ्ठल मंदिरात ज्वाला प्रज्वलित ठेवण्यात आली. सातारा तालुक्यातील परळी येथील अवैध दारू विक्रीवर तालुका पोलिसांनी छापा मारून एका महिलेवर केली कारवाई. दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. गुढीपाडव्यासाठी साताऱ्याचे मिठाई तज्ज्ञ भरतशेठ राऊत यांची साखरगाठी परदेशात रवाना. सातारा शहरात शाहूनगर येथे दुचाकीवरून आलेल्या दोघांनी महिलेच्या गळ्यातील 60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जबरदस्तीने हिसकावून चोरून केला पोबारा. अज्ञात चोरट्यांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. महाविद्यालयीन तरुणाईला खासदार उदयनराजे भोसलेंच्या कॉलर स्टाईलची भुरळ. प्रचाराच्या निमित्ताने खासदार उदयनराजे भोसले पोचले सातारा शहरातील वायसी कॉलेजच्या फनफेअरमध्ये. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांमध्ये वातावरण निर्मिती करण्यासाठी महायुतीने दिनांक 8 रोजी सातारा तालुक्यातील शेंद्रे येथील अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरावर स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले सांस्कृतिक दालनामध्ये मेळाव्याचे केले आयोजन. या मेळाव्याद्वारे महायुतीचे साताऱ्यात जोरदार शक्तीप्रदर्शन होणार आहे. याची माहिती सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली.
कराड तालुक्यातील धोंडेवाडी येथे विजय रामचंद्र पवार, वय 37, हा युवक गावानजीकच्या शिवारात वैरण आणण्यासाठी गेला असता ओढ्याकाठी असलेले गवत कापत असताना गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक विजयवर हल्ला चढवला. या घटनेमध्ये विजय थोडक्यात वाचला. कराड तालुक्यातील सह्याद्री साखर कारखान्याच्या सन 2023-24च्या 50व्या गळीत हंगामाची सांगता दिनांक 6 एप्रिल रोजी कारखान्याचे संचालक रामचंद्र पाटील व त्यांच्या पत्नी सौ सरिता रामचंद्र पाटील यांच्या शुभहस्ते सत्यनारायण पूजने करण्यात आली. दरम्यान गळीत हंगामात उत्कृष्ट काम करणाऱ्या ऊसतोडणी वाहतूक कंत्राटदार यांचा सन्मान करण्यात आला. भारतीय जनता पार्टी स्थापना दिनानिमित्त खासदार उदयनराजे भोसले हे कोरेगाव शहरात आयोजित केलेल्या कार्यक्रमास उपस्थित राहून पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा मित्रांना संबोधित केले. मागील लोकसभा निवडणुकीत 228 केंद्रावर 50%पेक्षा कमी मतदान झाले होते. त्यामुळे संबंधित मतदान केंद्रावरील मतदान वाढवण्यासाठी प्रशासनाने नियोजन केले आहे. त्यानुसार जिल्ह्यातील 39 पथक प्रमुखांची बैठक घेऊन आढावा घेण्यात आला. लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक पालकमंत्री शंभूराज देसाई व चेअरमन यशराज देसाई यांच्या संकल्पनेतून पाटण तालुक्यातील ऊस उत्पादक सभासद, बिगर सभासद शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टी स्थापना दिवस निमित्त कराड शहरात भारत मातेचे पूजन करून व ध्वजारोहण करून जिलबीचे वाटप करण्यात आले. माण तालुका सेवानिवृत्त महसूल अधिकारी कर्मचारी संघटनेचा मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी विविध विषयांवर चर्चा झाली. संघटनेचे अध्यक्ष जयसिंगराव साळुंखे हे अध्यक्षस्थानी होते. कोरोनानंतर पहिलाच मेळावा झाल्याने मेळाव्यास संघटनेचे जिल्हाभरातून पदाधिकारी सहभागी झाले होते. सातारा व सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या प्रमुख मार्गापैकी एक मार्ग असलेल्या कराड विटा मार्गावर सैदापूर येथील गजानन हाऊसिंग सोसायटीसह विविध ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य, परिसरातील नागरिक दुर्गंधीने त्रस्त.
पाटण तालुक्यातील सोमथळी येथील ऋतुजा सोमनाथ सोडमिसे हिचा पंजाब नॅशनल बँकेमध्ये ॲग्रिकल्चरल फील्ड ऑफिसरपदी निवड. फलटण तालुक्यातील गिरवी येथील ज्ञानदा सचिन कदम, वय 9, या विद्यार्थिनीने भगवद्गीता पाठांतर स्पर्धेत संपूर्ण ग्रंथ पठण करून 600पैकी 589 गुण मिळवून गीताव्रती ही पदवी प्राप्त केली. वाई तालुक्यातील बोरगाव खुर्द येथे बिबट्याचा मानवी वस्तीत शिरकाव. एका पाळीव कुत्र्याचा पाडला फडशा. परिसरात भीतीचे वातावरण. माण तालुक्यात गहू व हरभरा ही पीक काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. माण शहरासह तालुक्यात ढगाळ हवामानामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. पाऊस आला तर हातातोंडाशी आलेले पीक वाया जाण्याची भीती.